गेल्या 2-4 वर्षांपासून एका गोष्टीची महाराष्ट्रात सर्वात जास्त चर्चा आहे, त्या म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका. कोविड महामारी, महाराष्ट्रातल्या राजकारणातले टर्निंग पॉइंट्स, अचानक कोणीतरी घेतलेले यू टर्न्स, बदललेली गणितं, अतिरिक्त ओबीसी आरक्षण रद्द, या सगळ्या गोंधळामुळे या निवडणुका रखडलेल्या होत्या. महाराष्ट्रात 2019 आणि 2024च्या 2 लोकसभा निवडणुका झाल्या, 2 वेळा विधानसभा निवडणुका झाल्या, छोट्या मोठ्या पोटनिवडणुका झाल्या, पण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका मात्र रखडल्या त्या रखडल्याच. पण तारीख पे तारीख, तारीख पे तारीख देणाऱ्या सुप्रीम कोर्टाने एकदाचा आदेश जाहीर करूनच टाकला की पुढच्या 4 महिन्यात राज्यातल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका व्हायलाच पाहिजेत. त्यामुळे राज्य सरकारचं वातावरण टाईट झालंय. पण या निवडणुका इतक्या का रखडल्या, सगळं डिटेल जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. मुंबईसोबतच राज्यातल्या 29 महानगरपालिका, 26 जिल्हा परिषदा, 257 नगरपालिका आणि 289 नगरपंचायतीच्या निवडणुका अजूनही झाल्याच नाहीयेत. गेल्या 2 ते 4 वर्षांच्या काळात या प्रत्येक संस्थांचा कार्यकाळ वेगवेगळ्या वेळेला संपला. उदाहरण द्यायचं झालं तर सगळ्यात आधी 27 एप्रिल 2020ला छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेचा कार्यकाळ संपला आणि सगळ्यात शेवटी म्हणजे 27 डिसेंबर 2023ला अहिल्यानगर महापालिकेचा कार्यकाळ संपुष्टात आला. आता तर पालिकांची ना घर का ना घाट का अशी परिस्थिती आहे, कारण नगरसेवक नाही, स्थानिक लोकप्रतिनिधी नाही, त्यामुळे निश्चितच शहरांमधली वॉर्ड पातळीवरची कामही रखडणार हे साहजिक होतं. सर्वसामान्य नागरिकांची रोजची कामं करण्याबरोबरच प्रशासनाला काही गोष्टींसाठी जबाबदार धरण्याचं कामही लोकप्रतिनिधींचं होतं. ते सभागृहात आवाज उठवायचे, दबाव आणायचे, त्यामुळे रखडलेली कामं पूर्ण तरी व्हायची. मात्र आता राज्यभरातल्या कोणत्याही पालिकेत, नगर परिषदेत हे होतच नाही, कारण प्रश्न विचारायला कोणच नाहीये. या निवडणुका अडचणीत येण्याचं मुख्य कारण म्हणजे सुप्रीम कोर्टाकडून स्थानिक स्वराज्य संस्थांमधल्या अतिरिक्त ओबीसींचं आरक्षण रद्द करणं. मार्च 2021ला ओबीसी आरक्षणाला असलेली 50% मर्यादा ओलांडता येणार नाही असं कोर्टाने सांगितलं. यानंतर या निवडणुकांना खरा स्टॉप लागला. त्याच्या आधी 2019मध्ये महाराष्ट्राच्या राजकारणात मोठी ढवळाढवळ झाली. महाविकास आघाडीचं सरकार आलं, त्याच्या पुढच्या वर्षी आलेल्या कोविडमुळे सगळंच ठप्प झालं. यानंतर 2021 साली सुप्रीम कोर्टाने स्थानिक स्वराज्य संस्थांमधलं अतिरिक्त ओबीसी आरक्षण रद्द केलं. पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या राजकारणात मोठा भूकंप झाला. शिंदे फडणवीस यांचं सरकार आलं, सिस्टीम बदलली आणि सत्तांतर झाल्यानंतर नवीन सरकारकडून धोरणात्मक निर्णय घ्यायला वेळ लागला. प्रभाग रचना देखील बदलली. लोकप्रतिनिधींच्या ऐवजी प्रशासकांकडून निर्णय घेण्याची पद्धत सुरू झाली. यामुळे लोकशाही प्रक्रियेचा खंड पडला आणि स्थानिक समस्यांवर लक्ष द्यायला उशीर झाला. पण आता सुप्रीम कोर्टाने दणकावल्यामुळे पुढच्या 4 महिन्यात महाराष्ट्रात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार हे पक्क झालंय. आता सुप्रीम कोर्टाने नेमके काय आदेश दिले ते जाणून घेऊया. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीबाबत 4 आठवड्यात नोटिफिकेशन काढा आणि 4 महिन्यांच्या आत निवडणुका घ्या.
1994 ते 2022 दरम्यान जी ओबीसी आरक्षणाची स्थिती होती त्यानुसारच स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक घ्या. राज्य सरकारला आणि राज्य निवडणूक आयोगाने दिलेल्या कार्यकाळात ही संपूर्ण कार्यवाही व्हावी. ओबीसींच्या जागा कमी होत्या हा याचिकाकर्त्यांचा दावा होता. त्यावर 2022 पूर्वीची स्थिती कायम राहील. अतिरिक्त ओबीसी आरक्षण यासारख्या मुद्द्यांवर सुनावण्या होत राहतील. मात्र येत्या 4 आठवड्यात निवडणुकीची अधिसूचना काढली जाईल. या सर्वांवर राज्य सरकारनेही कुठलेही आक्षेप नसल्याचं स्पष्ट केलंय. त्यामुळे पुढच्या 4 आठवड्यांच्या आत निवडणुकांची घोषणा होऊ शकते. तर सप्टेंबर महिन्यापर्यंत निवडणुकांची प्रक्रिया पूर्ण होण्याची शक्यता आहे. यासाठी निवडणूक आयोग आता प्रभाग रचना आणि निवडणुकीसाठी मतदार याद्या तयार करण्याच्या कामाला लवकरच लागू शकतं. Supreme court ने जरी आता हे आदेश दिले असले तरी महाराष्ट्रातल्या राजकीय पक्षांनी याची कामं आधीच सुरू केली आहेत. त्यामुळे आता आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये कोण वरचढ ठरेल हे येणारा काळच दाखवेल. अशाच ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.